Good morning guys. तर आज आहे अक्षय तृतीया आणि बुधवार आहे आज आणि मम्मीसुद्धा गेल्यात बैठकीला. मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघंच आहोत घरामध्ये आणि आता पप्पा पण येतील. ॲक्च्युली काय झालं तुम्हाला दाखवते. हे माझं डेलीचं मंगळसूत्र आहे, मला मम्मीने बनवलं होतं छोटंवालं. तर हे इथून हे ज्या वाट्या असतात ना, इथून याची कडी अशी निघाली आहे, दिसते तुम्हाला? हे वाट्या असतात ना, तर आता याला बनवून आणावं लागेल, म्हणून हे तात्पुरतं असं घातलं आहे. पण आज सण आहे, तर आता मी माझं जे लॉंगवालं गंठण आहे मिस्टरांनी केलेलं, तर ते मी आज घालणार आहे. ठीक आहे. कसं आहे, नवीन नवीन कसं सणासुदीला जरा बरं वाटतं, दागदागिना घालायलाच पाहिजे.
सकाळचे वाजलेत 8 आणि आज काही यांना डब्बा द्यायचा नाही आहे मला, कारण की त्यांना सांगितलं की तुम्ही दुपारी जेवायला डायरेक्ट घरीच या. नकली मला फार काही आवडत नाही घालायला. आणि आता याच्यामध्ये कानातले सुद्धा आहेत, माझ्या मोठ्या काकांनी मला लग्नामध्ये गिफ्ट केले, ते गोल्डचे आहेत. आणि ह्या ज्या साखळ्या आहेत त्या मला नंदूने गिफ्ट दिल्या होत्या लग्नामध्ये. तर आता हे तर काही नाही घालणार, कारण की इतकं मोठं मी आता घालून नाही राहू शकत आणि गरमी तर एवढी आहे की नाही जमत इतकं घालून राहायला. तर ते माझं मंगळसूत्र जराशी त्याची कडी निघाली आहे म्हणून मी हे वालं घातलं आहे, पण इयरिंग्स मी छोटेवाले घालेल. केस अशी वरच बांधली आहेत कारण की गरम भरपूर जास्त होतं आणि आता मला जाऊन चपात्या करायच्या आहेत. तर आज धावपळ नाही आहे का, तर मिस्टरांना डब्बा द्यायचा नाही आहे आज, नाहीतर सकाळची खूप जास्त धावपळ असते डब्यासाठी. ज्या पण लेडीज डब्बा देतात त्यांना माहिती. तसं मी त्यांना डब्बा अगोदर नव्हती देत, पण आता ते घरी येत नाही म्हणून त्यांना डब्बा द्यावा लागतो दुपारचा. ठीक आहे, तर चला आता जाऊया आतमध्ये किचनमध्ये. साडी वेअर तर करणार होते मी, पण खूप जास्त गरम होतं म्हणून मी नाही घातली. बघू संध्याकाळी घातली तर घालेल. आता इकडे तुळस आहे आणि तुळशीला पाणी घातलंय. आज सकाळ झाली आहे पण आज ऊन बिलकुल पण नाहीये, कारण की असं वाटतंय कुठेतरी पाऊस पडलाय. तर आता आले किचनमध्ये आणि ते मम्मी जाता जाता पीठ मळून गेल्यात. मला फक्त चपात्या बनवायच्या आहेत आणि जेवण पुढचं. तर आज काय नाही, सिंपल जेवण आहे. डब्बा द्यायचा असला की खूप जास्त टेन्शन असतं, पण अदरवाईज काय वाटत नाही. असं टेन्शन असं काही नाही, तर घाई जास्त होते. झाडू तर मम्मी मारून गेल्यात, मला फक्त आता चपात्या करायच्यात आणि बाकीची काही कामं असतील ती. झाडू तर मी आता मारणार नाही, कारण की मारून फायदा पण नाही आहे. जोपर्यंत हे दोघं घरात आहेत तोपर्यंत घर अस्ताव्यस्त राहणारच आहे. तर डबल डबल माझी मेहनत जाईल म्हणून मी ते नको, गेल्याच्या नंतरच घर आवरून घेईल. ठीक आहे, आता यांना उठवते. Real life versus real life. ओ Good morning.
Good morning.
उठा. झोप झाली नाही का? झोपायचं आहे अजून? 8 वाजलेत.
चल येऊ का? आज महिना.
तर आता हे गेलेत कामावर आणि आता मला घरातली कामं करायची आहेत. आणि आता पप्पांना आंघोळीला पाणी ठेवलं आहे, तर त्यांना नाश्ता देईल, मग ते पण जातील. आणि मग मला रांगोळी काढायची आहे, अजून झाडू मारून लादी पुसून घ्यायची आहे. ठीक आहे, तर मी अगोदर झाडू मारून लादी पुसून घेते आणि मग रांगोळी काढते. ठीक आहे.
तर काय झालं, या ठिकाणी मी झाडू मारताना सुद्धा क्लिप घेतली होती, पण माहीत नाही कशी काय ती बटन माझ्याकडनं चालूच झालं नाही. आणि मला वाटलं की व्हिडिओ शूट होतो आहे झाडू मारतानाचा, पण तो व्हिडिओ काही शूट झाला नाही. मग फक्त मला इथे आता लादी पुसतानाचा व्हिडिओ भेटला आणि तोच मी आता ॲड केला याच्यामध्ये. पण लादी पुसायच्या अगोदर झाडू मारलं आहे मी, फक्त ती क्लिप ॲड झाली नाही.
जाम गरम झालं आहे. तर आता जस्ट झाडू आणि लादी झाली आहे आणि आता पप्पांना नाश्ता देईल आणि बाहेर रांगोळी काढेल. आता हा डोरसुद्धा मला पुसून घ्यायचा आहे.
तर आधी इथे मी सुक्या कपड्याने पूर्ण दरवाजावरची धूळ काढून घेतली, म्हणजे झटकून घेतली आणि मग ओल्या कपड्याने परत पुसून काढलं. आणि ही रांगोळी पण कशी वाटते नक्की सांगा. फर्स्ट टाईम ट्राय केली मी अशी वाली रांगोळी, खूप इझी आहे आणि खूप झटपट होऊन जाते. आणि आता इथे बनवते आहे बटाट्याची भाजी आणि फर्स्ट टाईम अशीवाली ट्राय करते, कारण की माझ्या इथे आम्ही लसूण आणि अद्रक हे मी कुटून घ्यायची आणि मिरच्या बारीक बारीक कापून टाकायचे. पण आता इथे मला मम्मीने सांगितलं की लसूण, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर हे कुटून फोडणीला घाल आणि कांदा घालू नकोस. आणि माझ्या इथे मी कांदा उभा चिरून घालायचे भाजीमध्ये, पण आता ही मम्मीने सांगितली तशी भाजी बनवली मी. ही जशी आपण वडापावमध्ये खातो ना बटाटा वडा, त्या टाईपमधली भाजी आहे ही. तर मी फर्स्ट टाईम ट्राय केली ही वाली भाजी. तर ही अशी काहीशी दिसती आहे तर रेडी झाल्याच्या नंतर. चवीनुसार मीठ घातलं याच्यामध्ये आणि ही पण इझी टू वे आहे, एकदम लवकर झटपट होऊन जाते.
साईडला कुकरसुद्धा लावला आहे.
माझ्याकडे बघून तुम्हाला कळालंच असेल की आता जस्ट मी फ्रेश झाली आहे आणि सगळी कामं झाली, आता आवरून वगैरे सगळं झालं आहे, जेवण वगैरे सगळं बनून झालं आहे. आता काहीच काम नाही आहे. आता पप्पा आले की आम्ही जेवायला बसू आणि जेवून लगेच त्या दोघांना थेरपीला जायचं आहे. पप्पांच्या मानेचा जो त्रास आहे त्यासाठी त्यांना थेरपी सांगितली आहे काही दिवस करायला, तर ते जेवून थेरपीला जातील. ठीक आहे.
तर आता इकडे माझ्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला समजलं असेलच की मी जस्ट झोपून उठली आणि फ्रेश झाली आहे इकडे, कारण की जेवल्यानंतर काय व्लॉग केलाच नाही. विचार केला होता करेल पण नाही केला. जेवून मम्मी पप्पा डायरेक्ट थेरपीला गेले आणि मला पण खूप कंटाळा आला, तर मी थोडेसे यूट्यूब वगैरे बघत बसली आणि माझे काही आधीचे व्हिडिओ वगैरे होते ते एडिट करत होते आणि त्यानंतर मग झोपून गेली. ते लोक 4 वाजता आले पण घरी, मम्मी पप्पा एका तासामध्ये येऊन जातात ते तसं पण. त्याच्यानंतर मग झोपलो आणि मग आता 6:30 वाजता उठली, फ्रेश वगैरे झाले आणि ते तयारी वगैरे करून घेते. आणि आता पप्पांचा डब्बासुद्धा भरायचा आहे मला. मम्मी काय जास्त वेळ झोपत नाही दुपारच्या, त्या लवकर उठून जातात, तर त्या बनवतात डब्बा आणि ते डब्बा भरून आणला आहे मी पप्पांचा आणि त्यांच्या बॅगमध्ये पण भरून टाकते.
तर फ्रेंड्स, असा गेला माझा आजचा दिवस. माझ्याकडून होईल तेवढं मी शूट केलं आणि काय काय गोष्टी स्किप पण झाल्या आहेत, कारण प्रत्येक वेळेस मोबाईल धरून नाही गोष्टी करता येत. आणि दुपारी पप्पा आल्यानंतर आम्ही जेवलो आणि जेवल्यानंतर खूप जास्त झोप आली तर मी झोपून गेले आणि 6:30 वाजता उठली. पप्पा पण कामावर गेलेत आणि मिस्टर बोलतायत की आता जेवायला बाहेरून घेऊन येतो. अजून ते आले नाही आहेत. आज जरा त्यांना लेट झाला घरी येण्यासाठी. आता येतील 20-25 मिनिटामध्ये. ट्रॅफिकमध्ये अडकले, त्यांना फोन केला तर मला बोलले की मी येतोय आणि बाहेरूनच खायला घेऊन येणार आहे. तर बघू काय आणतात. तर आता व्लॉग एंड करायची वेळ झाली आहे आणि आता जेवण करून आणि झोपून जाऊ. तर असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय.